नमस्कार. आज आपण या व्हिडिओमधून तुरीच्या चांगल्या उत्पादन देणाऱ्या जातीबद्दल माहिती पाहणार आहोत. तुरीचं बियाणं निवडताना आपल्याला 3 ते 4 गोष्टींचा विचार करावा लागतो. ते म्हणजेच तुरीच्या शेंगाचा किंवा दाण्याचा रंग कोणता आहे, ती पांढरी आहे की लाल आहे, त्यानंतर ती चवदार आहेत का, त्याची डाळ कशी होते, कारण महिला वर्गांसाठी सुद्धा तुरीची डाळ चांगली होणे हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. कारण चवदार जर असेल तर आपल्याला त्याचं डाळ किंवा त्याची जी वरण म्हणतो तर हे चांगलं होतं. त्याचप्रमाणे आपल्या जमिनीनुसार कोणती जात निवडावी, म्हणजे आपली मध्यम जमीन आहेत, हलकी जमीन आहेत की भारी जमीन आहेत, आपल्याकडे ओलिताची सोय आहेत का, मशागत आपण कशा प्रकारे करणार आहोत, त्यानंतर तुरी आपण ड्रीपवर घेणार आहोत की बेडवर घेणार आहोत, हा संपूर्ण विचार करून आपल्याला तुरीचं हे निवड किंवा बियाणं हे निवडावं लागतं. तर आज आपण या व्हिडिओमधून काही कंपन्यांच्या चांगल्या उत्पादन देणाऱ्या लाल तसेच पांढऱ्या तुरीबद्दल माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. चॅनलवर जर नवीन आले असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आता आपण तुरीच्या जातीबद्दल पाहणार आहोत. याच्यामध्ये सगळ्यात पहिली जात ती म्हणजेच यशोदा कंपनीची 45 नंबर. आता याचा रंग आहे लाल, म्हणजेच ही लाल रंगाची तूर आहे. महत्त्वाचं म्हणजेच या तुरीची जे डाळ बनते तर ही डाळ खूप चांगली बनते, चवदार आहे, त्यामुळे वरण किंवा महिला वर्ग सुद्धा याला खूप चांगली पसंतीही दर्शवत असतात. तर तुम्ही याची लागवड ही करू शकता. लाल रंगाची ही तूर आहे. हिचा कालावधी 160 ते 170 दिवसाचा आहे. झाड हिचं दणकट असते, मग रोगासाठी ही सहनशील असलेली ही जात आहे. जे झाड आहे तर हे झाड उंच पसरट असं झाड आहे, त्यामुळे याला उत्पादन बाकी वाणांपेक्षा 20 ते 30% हे जास्त मिळतं. या व्हेरायटीला महिला वर्ग जास्त पसंती दर्शवत असल्यामुळे हिला बाजारपेठेमध्ये मागणी सुद्धा खूप चांगली आहे. तर तुम्ही सुद्धा यावर्षी लाल तूर जर लागवड करणार असेल तर यशोदा कंपनीची 45 नंबर या तुरीचं वाण निवडायला काहीच हरकत नाही. आता म्हणजेच यशोदा कंपनीची वर्जिन तूर, या तुरीचा रंग हा पांढरा आहे किंवा सफेद आहे. तुमच्या भागामध्ये जर पांढऱ्या तुरीची लागवड होत असेल तर तुम्ही यशोदा कंपनीची वर्जिन तूर या तुरीची लागवड ही करू शकता. खूप चांगल्या प्रमाणामध्ये उत्पादन देऊन जाणारे ही शेतकऱ्यांसाठी अतिशय चांगली ही जात ठरणार आहे. आता हिचा कालावधी किती आहे तर हिचा कालावधी आहे 140 ते 150 दिवसाचा. मध्यम ते कमी कालावधीची असलेली ही तुरीची जात आहे. या शेंगाची सुद्धा चव ही खूप चांगली आहे. ही जी वर्जिन म्हणजेच पांढरी सफेद तूर आहे तर हिचं एकरी उत्पादनाचा विचार केला तर 15 ते 18 क्विंटलपर्यंत मागच्या वर्षी शेतकऱ्यांनी याला उत्पादन हे घेतलेलं आहे. खूप चांगलं आहे, चवदार शेंग आहेत. महत्त्वाचं म्हणजेच याला उत्पादन सुद्धा खूप चांगलं मिळत असल्यामुळे शेतकरी याला पसंतीही दर्शवत आहेत. तर मी तुम्हाला दोन जाती या व्हिडिओमधून रिकमेंड केलेल्या आहेत, ते म्हणजेच यशोदा कंपनीची 45 आणि यशोदा कंपनीची वर्जिन अशा दोन प्रकारच्या तुरी म्हणजे लाल आणि पांढरी तूर या दोन्ही जाती खूप चांगल्या उत्पादन देणाऱ्या मागच्या वर्षी शेतकऱ्यांना ठरलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा यावर्षी याची लागवड करू शकता. तुम्हाला जर ह्या तुरी पाहिजे नसेल तर तुमच्या जवळच्याच कृषी केंद्रामध्ये उपलब्ध आहे.
परंतु कृषी केंद्रामध्ये जर उपलब्ध नसेल तर तुम्ही खाली नंबर जो दिसत आहे त्या नंबरवर तुम्ही फोन करून तुमच्या भागामध्ये कुठे अवेलेबल आहे त्याची माहिती हे घेऊ शकता. या वर्षीसाठी जबरदस्त असलेल्या तुरी म्हणजेच यशोदाची 45 आणि यशोदाची वर्जिन अशा दोन प्रकारच्या तुरीची तुम्ही नक्कीच लागवड करा. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. याच्या व्यतिरिक्त तुम्ही कोणत्या तुरी लागवड करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याला उत्पादन तुम्ही किती घेता हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.